नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग दोन शिवछत्रपती या पुस्तकामधील धडा क्रमांक चार शिवरायांचे बालपण याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण शिवरायांचे बालपण याचा स्वाध्याय अभ्यासू. प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शिवरायांचा जन्म टिंबाटिंबा किल्ल्यावर झाला. पुरंदर, शिवनेरी, पन्हाळा. तर शिवनेरी किल्ल्यावर झाला हे आपण पाहिलं आहे. इथे आपण शिवनेरी लिहिलेलं आहे. आ. आदिलशहाने शहाजीराजांची टिंबाटिंबा प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली. कर्नाटकातील, खानदेशातील, कोकणातील हे तीन पर्याय दिलेले आहेत. तर आदिलशहाने रा शहाजीराजांची कर्नाटकातील प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली, हे त्याचे उत्तर आहे. प्रश्न दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. जिजामातेच्या उपदेशाने शिवरायांच्या मनात कोणते विचार घोळू लागले? जिजामाता शिवरायांना उपदेश करत असत. ज्यावेळी जिजामाता शिवरायांना शूरपुरुषांच्या गोष्टी सांगत असत, त्या गोष्टी त्यांना आवडत असत. मोठे झाल्यावर त्यांच्यासारखेच पराक्रम करावे असे त्यांना वाटे. आ. शिवराय मावळ्यांच्या मुलाबरोबर कोणते खेळ खेळत असत? लपंडाव, चेंडू, भोवरा हे त्यांचे नेहमीचे खेळ. शिवराई त्या मुलांबरोबर हे खेळ मोठ्या आवडीने खेळत असत. ई. शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग का केला? तर आता आपण याच्यामध्ये उत्तर शोधू. निजामशहाच्या चिथावणीने लखुजीराव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली. या घटनेची चीड येऊन शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग केला. प्रश्न तीन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ. जिजाबाई शिवरायांना कोणाकोणाच्या गोष्टी सांगत? तर जिजाबाई शिवरायांना रामाच्या आणि कृष्णाच्या, भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत. तसेच कधी कधी संत नामदेवांचे, कधी संत ज्ञानेश्वरांचे, तर कधी संत एकनाथांचे अभंग म्हणून दाखवत. आ. शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील मुलाला निजामशाह म्हणून जाहीर का केले?
तर निजामशाहीच्या दरबारामध्ये अंधाधुंदी कारभार चालू होता. तर वजीर फत्तेखानास व मुघल शाह बादशहास शह देण्यासाठी शहाजीराजाने निजामाच्या वंशातील एक मूल शोधून काढले आणि जुन्नरजवळच्या पेमगिरी किल्ल्यावर त्याला निजामशाह म्हणून जाहीर केले. त्यानंतर उपक्रम अ. शिवनेरी किल्ल्याची सहल करा. शिवजन्मस्थळाची माहिती मिळवा. तर शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. हे त्याचे चित्र आहे. इथे हा महादरवाजा दिसत आहे. तर शिवनेरी किल्ल्याला तुम्ही भेट द्या आणि त्या शिवजन्मस्थळाची माहिती तुम्ही मिळवायची आहे. आ. तुम्ही खेळत असलेल्या पारंपरिक खेळाची नावे लिहा. त्यावेळी त्यापैकी एका खेळाविषयी न दहा ओळीत माहिती लिहायची. तर तुम्ही पारंपरिक को खेळ कोणकोणते खेळत होता? चिन्नी दांडू किंवा चेंडू फळी
किंवा भोवरा फिरवणे.
त्या खेळाविषयी दहा ओळी माहिती तुम्ही लिहायची आहे. समजलं बालमित्रांनो? अशा तऱ्हेने आज आपण उपक्रम दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. या प्रश्नांची उत्तरे अभ्यासली आहेत. ही प्रश्नोत्तरे तुम्ही वहीत लिहायची आहेत आणि अभ्यास करायचा आहे.